लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati परिसरातील तपोवन रोड स्मशानभूमी भागात काल मध्यरात्री तीन वाजेच्या सुमारास कारचा भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नाशिक शहरातील panchvati परिसरातील तपोवन रोड ह्या ठिकाणी भरधाव वेगात असलेली कार झाडावर आदळून यात एकाचा जागीच मृत्यू व दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. मयत इसमाचे नाव सूरज यादव असून तो देवळाली कॅम्प येथील रहिवासी असल्याचे समजते. काल मध्यरात्री तीन वाजता हा अपघात झाल्याची स्थानिकांनी माहिती दिली. हा अपघात इतका भीषण होता की कार संपूर्ण चक्काचूर झाली आहे. या घटनेचा अधिक तपास सुरू आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.